खेड पिंपरी येथील जिल्हा परिषद शाळेत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी एक पेड मेरा नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्ष लागवड केली. तसेच प्रभात फेरी काढून स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व जनमानसात पोहोचवले. शाळेच्या परिसराचे सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने बारा ऑगस्ट रोजी सरपंच मंगेश कांबळे यांच्या पुढाकाराने शाळेभोवती पंचवीस वर्षांपासून झालेले अतिक्रमण हटवण्यात आले. त्यानंतर परिसरात वृक्ष लागवड करून शाळेला हरित व आकर्षक स्वरूप देण्याचा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. प्राध्यापक बलदेव घुगे यांनी प्रास्ताविक केले. अध्यक्षस्थान भूषवताना सरपंच मंगेश कांबळे म्हणाले, मी स्वतः माझ्या दोन खाजगी शाळा बंद करून गावातील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेत शिक्षण देत आहे. सुंदर शाळा उभी करून गरीब व गरजू विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन. तसेच शिक्षकांना शैक्षणिक सुधारणा घडवण्यासाठी मार्गदर्शन केले. सरपंचांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची प्रगती पाहून समाधान व्यक्त केले. गावकरी व्यर्थ पैसा खर्च न करता तो उच्च शिक्षणासाठी वापरावा असे आवाहन त्यांनी केले. विद्यार्थ्यांना चॉकलेट व बिस्किटे वाटप करण्यात आली. स्वातंत्र्य दिन सोहळ्यासोबतच गावात ग्रामसभेचेही आयोजन करण्यात आले. शंभरहून अधिक नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेत विविध शासकीय योजनांचे लाभार्थी निवडले गेले. तसेच गावातील विकास कामांवर चर्चा करून त्यांची अंमलबजावणी करण्याचे ठरवण्यात आले. कार्यक्रमास ग्रामसभा अध्यक्ष सरपंच मंगेश हंसराज कांबळे, उपसरपंच सुधीरभाऊ देवतळे, सदस्य अनिकेत चौधरी, महादेव जाधव, विद्या खंडारे, मंजुषा अंबाडारे, कर्मचारी गजानन चौधरी, अमित चौधरी, राहुल जाधव आदी उपस्थित होते. शिक्षक प्राध्यापक Ghuge, Mohad sir, Chavan sir, Mangala madam, Kanse madam, anganwadi सेविका सत्यवती चोरे, यशोदा खंडारे, पोलीस पाटील विष्णू चौके तसेच ग्रामस्थ, महिला व विद्यार्थी यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रम यशस्वी झाला.